भारतात सर्वात पहिला air cargo hub हा कुठे बनवला जाईल? काय बनवला जाईल? air cargo hub हा कुठे बनवला जाईल, कोणत्या शहरामध्ये बनवला जाईल, हे याचं उत्तर मला तुम्ही सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे नोएडामध्ये. काय बनवलं जाईल नोएडामध्ये? तर air cargo hub हा भारतातला पहिला air cargo hub असणार आहे जो नोएडामध्ये बनवला जाईल. नोएडामधील जेवर जो एरिया आहे, कुठला एरिया? जेवर येथे इंटरनॅशनल एअरपोर्ट बनल्यानंतर जो आहे air cargo hub हा बनणार आहे. तर कुठे बनणार आहे हा? नोएडामध्ये यमुना प्राधिकरणात बनणार आहे. हा जो air cargo hub आहे यमुना प्राधिकरणात बनणारा, हा भारतातील सर्वात मोठा आणि सर्वात पहिला असा air cargo hub असणार आहे. हे जे air cargo hub आहे, यातील जे प्रोडक्ट्स बनतील, जे उत्पादन बनतील, ते पूर्ण जगामध्ये याचं एक्सपोर्ट जे आहे ते होणार आहे. तर याच्यात कुठल्या प्रकारचं उत्पादन घेतलं जाईल? तर याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज जे आहे ते बनवले जाते. काय बनवलं जाईल? तर कोल्ड स्टोरेज. सोबतच येथे इंटरनॅशनल कंपनींसाठी डिपोचं निर्माणसुद्धा होणार आहे. कोल्ड स्टोरेज बनल्यानंतर इथे कोल्ड स्टोरेजसोबतच इंटरनॅशनल कंपनींसाठी डिपो निर्माणसुद्धा इथे होणार आहे.